खामगाव येथे क्रांतिज्योती सावित्रीबाई ज्योतिराव फुले अभ्यासिकेचा लोकार्पण सोहळा आमदार ॲडव्होकेट आकाशदादा फुंडकर यांच्या हस्ते पार पडला. आमदार ॲडव्होकेट आकाशदादा फुंडकर यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या अभ्यासिकेत सर्व स्पर्धा पुस्तकांच्या भांडारासह सुसज्ज अशी ई लायब्ररीसुद्धा आणि खुला रंगमंचसुद्धा निर्माण करण्यात आला आहे. चोवीस तास सुरू राहणाऱ्या या अभ्यासिकेत इंटरनेट सुविधेसह मुलामुलींना बसण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. शिक्षण दिनी खऱ्या अर्थाने सावित्रीमाईच्या नावाला साजेशी अशी अभ्यासिका असल्याचे बोलल्या जात आहे.
खामगाव विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार ॲडव्होकेट आकाशभाऊ फुंडकर यांच्या हस्ते या अभ्यासिकेचं उद्घाटन आपण टाळ्यांच्या गजरात या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. लोकनेते आणि महाराष्ट्राचे तत्कालीन कृषी नाव देऊन सर्व शिक्षकांचा सन्मान या ठिकाणी आमदार साहेबांनी केलेला आहे. क्रांतिज्योती सावित्री हे ग्रंथालय खामगाव शहर आणि परिसरातील सर्व विद्यार्थ्यांसाठी येणाऱ्या काळामध्ये हे खूप मोठं ग्रंथालयामध्ये हजारो ग्रंथ वेगवेगळ्या विषयावरचे शिक्षण, साहित्य, संशोधन, अभियांत्रिकी, वैद्यकीय अशा विविध क्षेत्रातील
राहायला पण राहायला पण येणार आहे त्यांना.
कृषी मंत्रालयात शिक्षक दिनाच्या मुहूर्तावर सर्व शिक्षकांचा सन्मान करून आमदार ॲडव्होकेट आकाशभाऊ फुंडकर या अभ्यासिकेचं लोकार्पण या ठिकाणी
आणि इथं वाचण्यासाठी पण वाचनालयात त्यांना बुक्स पण भेटणार. त्याच्यामध्ये मुलांसाठी आणि मुलींसाठी स्वतंत्र व्यवस्था असलेले दोन वाचन कक्ष
ग्रंथालयामध्ये विविध विषयांवरचे ग्रंथ वाचन
संकल्पना आहे.
तेच तर सगळ्यात महत्वाचं आहे.
आलो तर तुम्ही आधार कार्ड.
इसमें छोटे बच्चों के लिए व्यवस्था छोटे
लेने वाले
ये हम लोग स्कूल में बच्चों को देते हैं.
तर त्याच्यावर विचार करून एक नवीन टेक्नॉलॉजी इंटिग्रेट करून याची आम्ही निर्मिती केलेली आहे.
अभ्यासिका आणि शिक्षक सन्मान सोहळा नगर परिषद खामगावच्या वतीनं नगर परिषद खामगाव क्षेत्रामध्ये ही महत्वाकांक्षी आणि तेवढीच नाविन्यपूर्ण संकल्पना आकारास येत आहे.
याच्यामध्ये हे दोन स्टाफ आहे, हे स्टाफसाठी आणि हे विद्यार्थ्यांसाठी आहे. त्यामध्ये ते त्यांचा लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून
यासाठी
पासवर्ड टाकून त्याचा यूज करतील.
सन्माननीय आमदार महोदयांनी तब्बल तीन कोटी पन्नास लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करून मतदारसंघातील शिक्षण क्षेत्रातील एक मैलाचा दगड या ई लायब्ररी लायब्ररी.
त्याच्यानंतर याच्यामधलं जे डिजिटल ग्रंथालय आहे, हे डिजिटल ग्रंथालयामध्ये पूर्ण नॅशनल आणि इंटरनॅशनल डिजिटल लायब्ररी आहे, त्या त्यांना ॲक्सेस करता येतील. त्यामध्ये भारतातल्या आहेत, विदेशातल्या किंवा इतर ज्या लायब्ररी असतील त्याच्यामध्ये एका क्लिकवरती ते पूर्ण साहित्य इथं ॲक्सेस करतील.
अभ्यासिकेच्या रूपानं या ठिकाणी लावला आहे. आणि नजीकच्या काळामध्ये स्पर्धा परीक्षा आणि उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना, ज्यांना आर्थिक स्थितीच्या अडचणीमुळे उच्च शिक्षणासाठी मर्यादा निर्माण होतात, मोठमोठ्या क्लासेसची फीस देणं ज्यांना शक्य होत नाही त्यांना हे सगळं या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचा हा प्रयत्न आहे.
त्याच्यात एका क्लिकवरती I I T U S A, national digital library यामधील साहित्य ते ॲक्सेस करू शकतील. त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय जे ग्रंथालय प्रगत आहे त्याचा पण खामगावातल्या विद्यार्थ्यांना इथं अभ्यास करता यावा यासाठी आम्ही इंटरनॅशनल डिजिटल लायब्ररीचे प्रोजेक्ट याला कनेक्ट केलेला आहे.
आणि हे स्वप्न काही वर्षांपूर्वी महाराष्ट्राचे माजी कृषी मंत्री आणि लोकनेते स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांनी पाहिलं होतं आणि त्या स्वप्न लोकार्पण या ठिकाणी होत आहे.
नॅशनल डिजिटल लायब्ररी पण याला जोडलेली आहे.
आणि ज्या परिसरामध्ये हा कार्यक्रम होत आहे, नगर परिषद खामगावच्या वतीनं याच पटांगणामध्ये क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले नगर
रिसर्च करना है तो रिसर्च के रिलेटेड भी
टायमिंग काय आहे दादा?
परिषद शाळा क्रमांक बारा ही वास्तूसुद्धा या
टायमिंग याचा वेळ रात्री.
हा वेळ हे चोवीस तास उपलब्ध आहे.
अभ्यासिकेच्या बाजूला
याच्यामध्ये इथं संगणकाची व्यवस्था केलेली आहे, विद्यार्थी ॲक्सेस करू शकतील पूर्ण इन्फॉर्मेशन. आणि ज्या विद्यार्थ्यांना काही अडचणी आल्या तर ते या स्क्रीनवरती पुन्हा इथं ॲक्सेस घेऊ शकतात. यामध्ये पण नॅशनल आणि इंटरनॅशनल सर्व सिस्टीम, यामध्ये न्यूजपेपर सेक्शन वगैरे जे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात ते एका क्लिकवरती पूर्ण भारतातल्या जेवढ्या लँग्वेजेस असतील त्याचे न्यूजपेपर पण इथं त्यांना मिळणार आहे. त्याच्यानंतर ई मीडिया टॅबद्वारे जे Dnyandarshan, G D one, G D two असे जे शैक्षणिक दर्जाचे जे चॅनल आहेत तिथं जे एज्युकेशनल इन्फॉर्मेशन दिली जाते ते पूर्ण इथं त्यांना प्ले होऊन त्याचे इथं क्लास ते जॉईन करू शकतात त्यांचा. त्यासोबतच जे आभासी प्रात्यक्षिक असतात विद्यार्थ्यांचे ते प्रात्यक्षिक पण ते इथं व्हिडिओ जर्नलच्या माध्यमातून I I T M I टीमध्ये जे प्रॅक्टिकल चालतात तर ते पण इथं बघू शकतात विद्यार्थी. आणि त्या प्रकारचे आपले.
अभ्यासिकेच्या बाजूला क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या नावाने नगर परिषद शाळा क्रमांक बारा या ठिकाणी आहे. मंडळाच्या वतीनं हा सत्कार या ठिकाणी होतो आहे. टाळ्यांच्या गजरात आपण संपूर्ण समाजाच्या वतीनं आमदार साहेबांचा या ठिकाणी गौरव होतो आहे. विद्या नाही, ज्ञान नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही तयास मानव म्हणावे का, अशा पद्धतीनं या सावित्रीबाई फुलेंनी ज्ञानाची महती आपल्या सर्वांच्या समोर सांगितली.